हॅलो, नमस्ते. Ujwala Kitchen Katta मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्याला उन्हाळ्यामध्ये बघा काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, त्यासाठी बघा मी आज कैरीचा एक पदार्थ बनवणार आहे. त्या पदार्थाचं नाव आहे कैरीचा मेथंबा. त्यासाठी बघा स्वच्छ कैरी अशी धुवून घेतलेली आहे. तिचे आता बघा आपण साल काढायचे. तिचं प्रथम साल काढून घ्यायचं. साल जराशी थोडंसं तुरट असतं, त्यासाठी ते घ्यायचं नाहीये. आपण साल काढून घेऊया.
त्या बाजूला नसतं ठेवायचं, पलीकडे ठेवायचं. काय? हा, पाट असं नसतं झाला, पाट असलं की तसं झालं. नाही, ते
हे बघा आपलं साल काढून झालंय.
पळपोट असं नसतं ठेवायचा.
हे बघा संपूर्ण कैरीचं साल काढून झाली आहे. आता आपण त्याच्या फोडी करूया. ती तोतापुरी कैरी आहे, ती जास्त आंबट पण नसते. सगळ्या कैरीच्या आपण फोडी करून घेऊ.
काय पाहिजे? काय पाहिजे सांग ना, परत परत सांग, परत. तिथं उभे राह, तिथं उभे राह.
हे बघा आता मी फोडी करून घेते.
काय पाहिजे सांग.
सगळ्या कैरीच्या मी फोडी करून घेते. मेथांब्यासाठी लागणारं साहित्य: एक तोतापुरी कैरी आणि एक वाटी तोतापुरी कैरीच्या फोडी आणि अर्धी वाटी गूळ, अर्धा चमचा मेथी दाणे, 2 लाल मिरच्या, लाल तिखट, हळद आणि मीठ, एवढं सर्व घालायचं. आता प्रथम आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता तेल घालायचं आहे. त्यामध्ये तेल घालायचं आहे. एक चमचा तेल घातलंय. एक चमचा तेल घातलंय. ते गरम झाल्यावर अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे. मेथी दाणे चांगले परतून घ्यायचे.
चांगले परतून घेतले, तळून घेतले ना मेथी दाणे, म्हणजे कडवट नाही लागत. त्यात आता 2 मिरच्या घालायच्या. नंतर त्यात कैरीच्या फोडी घालायच्या. आपण चांगल्याच परतून घ्यायच्या त्या तेलामध्ये. आता चांगल्या परतून घेऊया आपण. त्यात पाव चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर त्याला पाणी सुटतं. चांगलं 1-2 मिनिट परतून घ्यायचं. कैरी चांगली तेलामध्ये परतली ना खूप छान लागते. त्यात थोडंसं 2 चमचे एवढं पाणी घालायचं. आणि झाकण ठेवून 2 मिनिट शिजू द्यायचं जरी कैरी. आता आपण झाकण काढून पाहूया. हे बघा, शिजली आहे. आपण त्यात हळद घालूया पाव चमचा, म्हणजे छान कलर येतो. लाल मिरची पावडर घालू. पुन्हा एक वाफ काढू, म्हणजे हळद मीठ चांगलं व्यवस्थित त्या कैरीच्या फोडीमध्ये मुरेल चांगलं. एक वाफ घेऊया.
झाकण काढूया. आता त्यात आपण गूळ घालू. अर्धी वाटी गूळ घातलाय. एक वाटी कैऱ्याच्या फोडी होती, एक वाटी कैरी फोडी होत्या आणि अर्धी वाटी गूळ घातलाय. कैरी की आंबट, जास्त आंबट असेल तर एक वाटी पण गूळ घालू शकतो आपण. आता गूळ विरघळेपर्यंत हलत राहायचं. हे बघा, आता गूळ विरघळलाय, पाणी पाणी झाले, पातळ झाले. हे बघा, आता जसजसं आपण शिजवू ना आणि थंड व्हायला लागला की तो घट्टसर होतो. आता आपण झाकण ठेवू 1-2 मिनिट. हे बघा, आपला कैरीचा मेथांबा तयार झाला आहे. बघा कसं घट्टसर झाले. हा मेथंबा आहे ना, काचेच्या बरणी ठेवला ना तर खूप दिवस टिकतो आणि वरती जर ठेवला, फ्रीजमध्ये ठेवला तर 8-1 दिवस टिकतो. गॅस बंद करते, आता झालेला आहे. हे बघा, कैरीचा मेथंबा तयार. आपला कैरीचा मेथंबा तयार आहे. आता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.